नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कांद्याचे बाजारभाव थोडेसे वाढून आता स्थिरावलेले आहेत आणि आगामी काळामध्ये हे वाढतील किंवा कसे राहतील याची माहिती तर आपण देतच असतो. रोजचे बाजारभाव असेल, बांगलादेशची निर्यात असेल किंवा वेगवेगळे पैलू असतील, ही पण माहिती आपण घेत असतो. आणि ऑगस्ट एंडला बाजारभाव काय असतील आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातले बाजारभाव काय असतील ही माहितीसुद्धा आपण दिलेली आहे. त्यासाठी इथे जॉईनचं बटन क्लिक केल्यावर तुम्ही मेंबरशिप घ्या, तुम्हाला ते व्हिडिओ मिळतील. पण आत्ताची जी माहिती आहे ही अतिशय इनोव्हेटिव्ह आहे, म्हणजे ज्याला कांद्याच्या संदर्भात एक मोठं इनोव्हेशन म्हणता येईल का अशा पद्धतीची ही माहिती आहे. ते म्हणजे चाळीतला कांदा जास्तीत जास्त म्हणजे अगदी वर्षभर टिकवता येऊ शकेल किंवा तुमच्या चाळीत जर साधारण शंभर क्विंटल कांदा असेल तर तो दोनशे क्विंटल कसा करायचा असं एक तंत्रज्ञान आहे. मागच्या वर्षी नाफेडनं साधारण याच पद्धतीचं एक तंत्रज्ञान आणलं होतं, ते म्हणजे शेतकऱ्यांची जमीन वाढवून देण्याचं. आता त्या तंत्रज्ञानानंतर एक आता दोन दिवसापूर्वी त्यांनी परत एक तंत्रज्ञान आणलं आहे, ते म्हणजे चाळीमध्ये क्रेट टाकायचे, क्रेट टाकल्यानंतर त्यावर कांदा ठेवायचा, त्यामुळे कांद्याचं ढीग वाढतो आणि हा कांदा वर्षभर टिकतो किंवा अगदी बिहारची निवडणूक किंवा लोकसभेच्या निवडणुका आल्या तर भाव पाडण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो आणि त्यामुळे सरकारला आणि ग्राहकांना फायदा होतो असं त्यांचं मत आहे. तर हा कांदा टिकल्याचं या संदर्भात एक आत्ताच त्यांनी संशोधन केलं, काल आणि परवाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणारच आहे. हे अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तुम्हाला ऐकायला आवडेल की बाबा इतकी वर्षे आपण आपल्या पिढीजात कांदा पिकवतो आहोत आणि एन एच आर डी एफपासून तर नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड असेल, हे सर्वजण कांद्यावर संशोधन करत आहेत. कांद्यासाठी कोल्ड स्टोरेज आहे आणि कोल्ड स्टोरेजमधला कांदा हा पाच टक्के लॉस होतो असं म्हणतात, पण एन एच आर डी एफची जी नवीन चाळ आहे त्या पद्धतीने जर तुम्ही कांदा लावला तर तो साधारण at the end of day साधारण सतरा ते वीस टक्के लॉस होतो. तुमच्या किंवा आमच्या पारंपरिक चाळींमधला कांदा जो आहे तो मात्र वीस ते चाळीस टक्के खराब होतो आणि ज्यांच्याकडे कांदा चाळ नाही आहे त्यांचा कांदा साधारण सत्तर टक्क्यांपर्यंत खराब होतो. मात्र या तंत्रानं तुमचा कांदा चाळीतला वाढतो आणि त्यामध्ये त्याची खराबी टळते, कारण तसा रिपोर्ट देण्यात आलेला आहे या सगळ्या याच्यामध्ये. आता हा रिपोर्ट कुठे दिला दिला आहे, काय दिला आहे ते आपण बघूया. साधारण दोन दिवसांपूर्वी नाशिकमध्ये लासलगाव परिसरामध्ये एक फेडरेशन आहे की जे कांदा खरेदीसाठी अटॅच झालेलं आहे.
या फेडरेशनला ओंकाराच्या स्वरूपाची अतिशय आस लागलेली असते आणि या आशेपोटी त्यांनी कांदा खरेदी करून त्यांना एक असं सुचलं की आपण खाली क्रेट टाकावेत प्लास्टिकचे आणि त्या क्रेट टाकल्यानंतर वर कांदा जर ठेवला तर आपल्याला आपलं ओंकार स्वरूप जर दिसेल आणि त्यातनं काय सांगावं, लक्ष्मी दर्शन होईल, आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल आणि भारतालाच नाही तर जगाला एक नवीन तंत्रज्ञान देता येईल. पण आता हे जे तंत्रज्ञान आहे हे तुम्हाला ऑथेंटिकेट करावं लागतं अधिकाऱ्यांकडनं. नेमकं त्याच वेळेस नाफेडचे काही अधिकारी तिथं गेले, त्याच्यामध्ये शंकराची प्रार्थना करणारे आणि वास्तवाचं भान असणारे असे काही अधिकारी होते असं सांगतात. तिथं गेल्यानंतर या अधिकाऱ्यांनी बघितलं की हे तर नवीन तंत्रज्ञान आहे. मग त्यांनी ऑथेंटिक केलं, ऑथेंटिकेट केलं, त्याला प्रमाणित केलं आणि नाफेडकडे रिपोर्ट पाठवला की या फेडरेशनमध्ये जे लासलगावपासून अवघ्या सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहे, निफाडवरनं पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, या फेडरेशननी जो कांदा साठवलेला आहे ते इनोव्हेटिव्ह तंत्रज्ञान आहे. ज्या जाळीच्या पद्धतीनं म्हणजे जे क्रेट तुम्ही त्यांनी रचले आहे त्यातनं हवा पास होते आणि त्यांच्या दुसरं असं लक्षात आलं की आधीचा जो कांदा शंभर क्विंटल होता तो प्रत्यक्ष त्याची उंची वाढली आणि तो दिसताना लांबनं दोनशे ते अडीचशे क्विंटल होतो. पण कदाचित त्यांनी या रिपोर्टमध्ये लिहिलं नसावं, पण हे तंत्रज्ञान इनोव्हेटिव्ह आहे असं मात्र त्यांनी लिहिलं. ज्या अर्थी केंद्र सरकारशी संबंधित असलेल्या नाफेडचा अधिकारी, जबाबदार अधिकारी या पद्धतीने लिहितात, त्या अर्थी ते जे तंत्रज्ञान आहे ते मला असं वाटतं प्रमाणित झालेलं आहे. आणि काय सांगावं, केंद्र सरकार किंवा कृषी विभाग असेल, नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड असेल, हे लवकरच याच्या संदर्भात कदाचित परिपत्रकही काढतील शेतकऱ्यांसाठी की आपला कांदा दुप्पट कसा करावा आणि आपल्या कांद्याचं वजन कसं वाढवावं, इतकंच नव्हे तर चाळीतला कांदा वर्षभर किंवा कदाचित दोन वर्ष कसा टिकवावा हे पण त्याच्यामधून कळू शकेल. मागच्या वर्षी याच तंत्रज्ञानानं नाफेडची एक यादी जेव्हा व्हायरल झाली होती तेव्हा असं लक्षात आलं होतं की खडक माळेगावमध्ये एक ज्या बाई होत्या मंजुळाताई नावाच्या, शेतकरी आहे, यांची शेतीच वाढत नव्हती. दीड हेक्टर कांदा यांनी लावला, पण यांना कोणीतरी अशी आयडिया दिली किंवा काय त्यांना असं सुचलं असेल या सगळ्या ह्याच्यात की तुम्ही नाफेडला अप्रोच व्हा, त्यांच्याकडे एक मोठं टेक्निक आहे. या टेक्निकमध्ये नाफेडच्या ज्या एफ पी ओज असतील किंवा याच्यामध्ये आहे त्यांनाच ती फक्त टेक्निक आहे, सध्या हे गुप्त आहे, बाकीच्यांना दिलेलं नाही. तुम्ही जर नाफेडला कांदा दिला ना की तुमची शेती लगेच पाच हेक्टर होते.
मग झालं असं की मंजुळाताई त्यांच्या नातेवाईक जे कोणी असतील ते गेले, कांदा नाफेडला दिला, तर त्यांची दीड हेक्टरची ज जी कांदा लागवड होते ती साडेपाच हेक्टरमध्ये परावर्तित झाली आणि त्यांचं क्षेत्रफळ वाढलं. आणि स्वाभाविकपणे जेव्हा जमीन वाढते, आजकाल तुम्हाला माहिती आहे की अल्पभूधारक शेतकरी वाढत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या जो आर्थिक सर्वे आला होता बावीस तेवीसमध्ये, त्यामध्ये असं होतं की एकट्या महाराष्ट्रामध्ये पासष्ट टक्के शेतकरी जे आहेत ते आता अल्पभूधारक आहेत, म्हणजे ज्यांची जमीन दोन एकरपेक्षा सुद्धा कमी आहे. हा अहवाल मी कधीतरी सविस्तर देईन. पण मंजुळाताईंचं असं झालं नाही, त्यांना मात्र नाफेडच्या याच्यामुळे हे जे सगळं वाढलं, त्यांची जमीन वाढली आणि सगळा आनंदी आनंद झाला. केवळ मंजुळाताईच नाही तर कसमादे पट्टातल्या काही जे शेतकरी होते त्यांनी नाफेडला कांदा दिला आणि त्यांचा कांदा जी लागवड होती, जी पूर्वी दहा ते पंधरा हेक्टर होती, ती साधारण दीडशे हेक्टरपर्यंत ते क्षेत्रफळ वाढलं. आता हा चमत्कार जो झाला याच्या चर्चा व्हायला लागल्या आणि काही लोक मात्र अगदीच उगाचच जे काही चांगल्या गोष्टींना खीळ घालायचं आपण म्हणतो ना, ती खीळ घातली आणि ते म्हणतात की नाफेडमध्ये भ्रष्टाचार झाला, एन सी सी एफमध्ये भ्रष्टाचार झाला, त्याच्यामध्ये ते अधिकारी भ्रष्ट आहे, काही व्यापाऱ्यांनी त्या एफ पी ओंना काहीतरी फूस लावली, मग काही भ्रष्ट एफ पी ओ आहेत आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या. पण तुम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं म्हणजे या सगळ्यांचं मला किंवा तुम्हाला राग वाटेल की बाबा हे सगळे अधिकारी आणि कर्मचारी असतील, मग ते तथाकथित तुम्ही म्हणताय त्या पद्धतीचे एफ पी ओ असतील, यांनी दोन इनोव्हेशन्स केले ना. पहिली गोष्ट म्हणजे नाफेडला कांदा दिल्यानंतर तुमची जमीन वाढते आहे, आज जमिनीचा किती मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एन सी सी एफच्या किंवा नाफेडच्या या अधिकाऱ्यानं आता तर कांदा चाळीच्या संदर्भात सगळे आयामच बदलून टाकले. रेकॉर्ड ब्रेक असं हे संशोधन आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये मला असं वाटतं सगळे शेतकरी त्याचं मनापासून स्वागत करतील आणि म्हणतील की आमच्या इकडे या आणि आमचा जो कांदा सडतो आहे मागच्या याच्यामध्ये, आता बाजार समित्यांमध्ये मला इथे कॉमेंट येत आहेत की आमचा कांदा पंचवीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत सडला आहे, आता आम्ही तो ठेवू शकत नाही, नाईलाजानं विकायचा आहे. पण मला नक्की असं वाटतं की नाफेडच्या अधिकाऱ्यांनी जे काही तथाकथित असतील त्यामध्ये शंकर भक्त यांनी जर तिथं गेले, त्यामध्ये या शेतकऱ्यांची मिटिंग घेतली, मेळावे घेतले आणि यांना हे स्मार्ट टेक्नॉलॉजी दिलं नवीन जगाचं, तर मला असं वाटतं सगळे शेतकरी अगदी agro shivar पण आम्ही सर्व आपले ऋणी राहू की बाबा हे नवीन टेक्नॉलॉजी आम्हाला मिळतं आहे. आणि जे काही ओंकार स्वरूप जे एफ पी ओ आहेत त्यांनाही आमचं सांगणं आहे की तुम्ही याच्या कार्यशाळा घ्या त्या सगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या यांना, आणि या कार्यशाळेच्या माध्यमातनं आपण सगळ्यांना सांगा, शिकवा, कारण ही टेक्नॉलॉजी सगळ्या भारतभर नाही सगळ्या जगभरात गेली पाहिजे, तुमच्याकडे ठेवू नका. हे इनोव्हेशन्स आहे जमीन वाढवण्यासाठीचं आणि कांदा चाळीमध्ये कांद्याची उंची वाढवण्याचं हे जे आहे, टिकवण्याचं जे आहे, हे इनोव्हेशन आहे.
तर एकूणच शेतकरी मित्रांनो, हा सगळा जो भाग आहे हा थोडा काय म्हणतात याला उपरोध तुम्ही समजून घ्यावा, पण याच्यातली गोम अशी आहे की या पद्धतीचा भ्रष्टाचार होतो आहे. आणि आता या घडीला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असताना एक साधारण केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाने त्यांना ही कुणकुण लागलेलीच होती की हे भ्रष्टाचार होत आहेत. मागच्या वर्षीचा भ्रष्टाचार त्याच्या गमती वेगळ्या होत्या, त्याचे म्हणजे जे काही इतकं छान डोकं चालतं ना या लोकांचं की हे तुम्ही सांगतो की वेगवेगळे संशोधन संशोधकसुद्धा याच्यामध्ये कमी पडतील. त्याच पद्धतीनं आजही या माणसाचे रिपोर्ट आणि हे तुमच्या लक्षात येईल. तर तीस जणांची टीम आज अचानक नाशिकमध्ये दाखल झालेली आहे. त्यांना कुणकुण लागली की इथं भ्रष्टाचार सुरू आहे. काल एन सी सी एफचा एक अधिकारी आहे, त्याचं नाव आहे प्रशांत मिश्रा, याची तडकाफडकी बदली करण्यात आली. हा जो मिश्रा होता, असं समज समजलं जा असं सांगतात की या मिश्राचे वरपर्यंत लागे बांधे होता, हा कलेक्टर होता वरिष्ठांमध्ये, त्याला काही राजकारणी पण सहभागी होते. आता मिश्राची बदली झाल्यानंतर याची माहिती आजच्या ॲग्रोवन नावाच्या दैनिकानं दिलेली आहे. या संदर्भात ॲग्रोवननं हा सगळा घोटाळा बाहेर काढला होता आणि त्यांनी पाठपुरावा केला होता आणि त्याच्यानंतर जी चर्चा घडली त्यातनं थेट केंद्रापर्यंत प्रकरण पोचलं आणि आपली प्रतिमा क्लीन करण्यासाठी म्हणून पहिल्यांदा त्याची बदली केली. आता तो रांचीच्या ऑफिसमध्ये इमिजिएट बेसिस बघा, pursuant to organisation requirement on an urgent basis, Shri Prashant Mishra, assistant manager, is hereby transferred from Nashik branch to head office with immediate effect. He is directed to report for duty to the undersigned without delay. म्हणजे तुम्हाला आमचं खूप काहीतरी महत्त्वाचं काम आहे आणि फार गरज आहे या प्रशांत मिश्राची, याला तिकडे पाठवून द्या, आत्ताच्या आत्ता पाठवा. बावीस तारखेचा हे आहे. सुबोध कुमार नावाचे कोणी असिस्टंट मॅनेजर आहे, त्यांचा हा आदेश आहे. तर प्रशांत मिश्रा तर गेले, आजपासून त्यांची सुट्टी झाली. यांनी काय केलं होतं ते सांगतो. तुमचे बाजारभाव आज जे पडले, तुम्ही जे रडतायत ना या सगळ्या याच्यामध्ये, त्यामध्ये या प्रशांत मिश्रासारखे अधिकारी कारणीभूत आहेत असा आरोप शेतकरी आणि काही प्रतिनिधी लावत आहेत. यानं काय केलं की सुरुवातीला जी नाफेडची खरेदी किंवा एन सी सी एफची खरेदी डिले झाला, विशेषतः मी एन सी सी एफचं सांगतो आहे, नाफेडचे घोटाळे तर आपण बघतच असतो, एन सी सी एफचं पण बघून घेऊया त्यामध्ये. तर एन सी सी एफची पहिली जी लिस्ट आली तर याच्यावर दबाव आला त्या सगळ्या याच्यामध्ये, काही त्याच्यातनं देवाणघेवाणी झाल्या आणि यांनी मग ती दुसरी लिस्ट करताना आधी जे ओरिजिनल जे होते त्यामध्ये म्हणजे ज्यांनी चांगले डॉक्युमेंट दिले होते असं सांगतात की त्यांना बाजूला केलं आणि दुसरे नव्यानं जे होते त्या याच्यातनं त्या संस्थांना यानं टाकलं आणि न पुढच्या काही गोष्टी होत्या हे वरपर्यंत कळाल्यानंतर आता त्याची दखल घेतली जाते. तुम्हाला माहिती आहे की अलीकडेच बाळासाहेब थोरात जे माजी कृषी मंत्री आणि महसूल मंत्री आहे त्यांच्या आणि काही काँग्रेसच्या खासदारांना या याच्यामध्ये मोठा मोर्चा नाफेडच्या याच्यावर नेला होता, कार्यालयावर नेला होता. दुसऱ्या बाजूला या नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या भ्रष्टाचारासंदर्भात हायकोर्टामध्ये आता केस चालू आहे, मुंबई हायकोर्टामध्ये त्याची परवाच सुनावणी झाली दुसरी, आणि त्या संदर्भात संबंधितांना नोटिसा दिल्या आहेत. आता त्यांची पळापळ उडती आहे मित्रांनो. विश्वासराव मोरे हे शेतकरी संघटनेचे आणि शेत नेते जे माधवराव खंडेराव मोरे त्यांचे सुपुत्र आहेत, स्वतः शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून या सगळ्या भ्रष्टाचारापासून शेतकरी वाचावेत, कांदा वाचावा यासाठी म्हणून त्यांनी स्वतःच पिटिशन दाखल केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही पळापळ जी घडली या या सगळ्या याच्यामधून आज विश्वासरावांचं असं स्टेटमेंट आहे की निफा पिंपळगाव परिसरामध्ये ही नाफेडचे तीस अधिकारी, नाफेड इन्स माफ करा नाफेडचे नव्हे, डोकाचे तीस अधिकाऱ्यांची टीम आली आहे. ते आता प्रत्येक चाळीमध्ये कांदा जास्त आहे कमी आहे, किती खरेदी झाली त्याची तपासणी करताय. तुम्हाला आठवत असेल की फैयाज मुलानी जे नाशिकचे उपनिबंधक आहेत, जे राज्यानं जी दक्षता समिती नेमलेली होती कांद्याच्या संदर्भात, या मुलांनी जेव्हा त्यांच्या टीम्स धाडी टाकल्या तेव्हा काही ठिकाणी संस्थेचे रजिस्टरच काय म्हणतात अवसायनात निघालेली एक संस्था होती आणि तिला कांद्याचं खरेदी बहाल केलेली होती. अनेक नाना प्रकारचे दबंग नेते याच्यामध्ये आहेत हे सांगायला नको. त्यामध्ये आणखी एक गंमत अशी झाली की कांदा चाळ बांधण्यासाठी म्हणून आता एक टेंडर काढलं गोडाऊनचं पाच हजार मेट्रिक टनाचं. आता या टेंडरला खर्च किती आहे? बारा कोटी रुपये, साडेबारा कोटी रुपयाचं हे टेंडर आहे, एप्रिलमध्ये निघालं होतं नाफेडकडनं. प्रत्यक्ष जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा या टेंडरसाठी आता जो खर्च येतो तो साधारण तीन ते चार कोटी, जास्तीत जास्त पाच कोटी, म्हणजे उरलेले जे हे सात कोटी आहेत त्याच्यामध्ये अनेक नाना नेते, त्याच्यामध्ये दबंग नेते, त्यामध्ये मलिदा मारणार, वरच्या अधिकाऱ्यांना देणार. आणि कोणीतरी असं शहाजोगपणे काल म्हटलं की अहो राजकारणी नाही आहे याच्यामध्ये, राजकारणी अतिशय क्लीन आहेत आमचे. मग कोण आहेत? फक्त ते अधिकारी आहे आणि मग शेतकऱ्यांच्या कंपन्या आणि त्या भ्रष्टाचार आहेत. मी थोडंसं क्लिअर करतो, agro shivar किंवा व्यक्तिशः पंकज जोशी विंचूरकर हे nafed, N C C F, ग्राहक संरक्षण मंत्रालय यांच्या योजनेच्या विरोधात नाही, किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकार संस्था यांच्याही विरोधात नाही. याचं कारण ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, ज्या सहकारी संस्था आहेत, ज्या चांगल्या आहेत, ज्यांचं ऑडिट चांगलं आहे, जे कुठे भ्रष्टाचार करत नाही, त्यांच्यामुळे खरंच शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे आणि नाफेडमुळे, नाफेडच्या खरेदीमुळे फायदा होतो आहे. पण ही जी घाण मंडळी आली ना, भ्रष्टाचारी अधिकारी, भ्रष्ट अधिकारी आहे, त्यांना पाठिंबा देणारे व्यापारी आहेत, आता त्यांच्या विरोधात तर हायकोर्टामध्ये केस सुरू आहे. विश्वासराव मोरे त्या संदर्भात लढत आहेत. आता परवाच तारीख झाली.
त्या संदर्भातली त्यांनी माहिती पण दिलेली आहे, मी पण सांगितली होती. तर असे काही लोक आहे की त्यांना असं वाटतं की आमचं सगळं समजा शेतकरीच जर सजग झाला, शेतकरी व्यापारी झाला आणि या सगळ्या याच्यामध्ये तो सक्षम झाला तर आमचं दुकान कसं चालेल, तर ते पण त्याच्यामध्ये आहेत, त्यांना ती भीती आहे. अर्थात सगळेच व्यापारी तसे नाही आहे, आम्ही व्यापाऱ्यांच्या विरोधात नाही, व्यापारी पण अतिशय चांगले आहेत. त्या सगळ्या याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांशी जवळचे रिलेशन आहे आणि काही शेतकरी पुत्रच व्यापारी आहे, त्यामुळे त्यांच्याविषयी काही भाग नाही आहे. महत्त्वाचा जो भाग आहे की हे जे काही झारीतले शुक्राचार्य जे भ्रष्टाचारी आहेत, जे ए पी ओ, ते ए पी ओ पण राजकारण्यांशी संबंधित आहे, त्या शेतकऱ्यांशी नाही आहे संबंधित, ना त्यातलं कोणी शेतकरी आहेत. पण यांनी हा सगळा घोटाळा केला. गेले पाच वर्षांपासनं साधारण पाच हजार कोटी रुपये गव्हर्नमेंटचे लाटले. याचा परिणाम असा झाला की या वर्षीची गंमत तर अशी आहे की खरेदी उशिरा सुरू झाली आणि तुम्हाला साधारण मेमध्ये किंवा जूनमध्ये जो चांगला बाजारभाव मिळायला पाहिजे होता त्या ह्याच्यातनं तो मिळाला नाही. याचं कारणीभूत पण हेच आहे, हेच कारण आहे की हे नवीन तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि तुमचा बाजारभाव कोण मारतोय. आपण मात्र इकडे बांगलादेशची निर्यात सुरू झाली का आणि अमुक काय झालं का आणि मग आमचं कसं होईल याची चर्चा करत राहतो, पण आपल्याच देशातले लोक आपले पाय ओढतायत, शेतकऱ्यांचं नुकसान करतायत. कदाचित हेच लोक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, त्याच्यानंतर आमदारकी, खासदारकी या निवडणुकाला तुमच्याकडे येतील टोप्या बिप्या घालून. आमच्या निफाड परिसरामध्ये असे छान डगळे बिगळे घालतात, टो कडक टोपी घालतात, बुलेट चालवले तरी ती टोपी हलत नाही अशी टोपी असते. तर या पद्धतीने येतील, तुमच्याकडे मतं मागतील त्यामध्ये. आणि जे ओरिजिनल नेते आहेत, जे शेतकऱ्यांचे कैवारी, ते मात्र बाजूला राहतील आणि आपणही त्या ऐनवेळेच्या निवडणुकीच्या राजकारणाला बळी पडू आणि परत हीच घाण सत्तेवर येईल आणि तुम तुमचं नुकसान करेल. ॲग्रो शिवारचं सगळ्याच यांना आव्हान आहे, विशेषतः मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, पंतप्रधानांना आव्हान आहे, सहकार मंत्री अमित शहा यांना आव्हान आहे की ही सगळी जी घाण आहे ना, ही तुमच्या पक्षात नाही, सगळ्याच याच्यामध्ये आहे, ही पहिल्यांदा बाजूला काढा. ही जेव्हा जाईल तेव्हा तुमची पण प्रतिमा क्लीन होईल, सरकारची प्रतिमा क्लीन होईल. आणि आता जे टोकदार निर्णय शेतकरी घेत आहेत अगदी कंटाळून, त्याच्यामध्ये कधी कर्जबाजारीपणाला कंटाळून, कधी बाजारभावाला कंटाळून ते घेणार नाहीत. आणि येणाऱ्या काळात आम्ही पण तुमच्या योजनांचं स्वागत करू. सगळ्या योजना चांगल्या असतात, पण जी घाणेरडी सवय असलेले हे कोई काही अधिकारी आहेत त्यांना जी सवय लागते त्यामुळे हा प्रश्न पडतो. या संदर्भात agro shivar नेहमीच भूमिका घेत आलेला आहे. मी नेहमी सांगतो की पत्रकाराचं चॅनल जेव्हा पत्रकार आणि संपादक जेव्हा बोलतात तेव्हा अनेक जणांना त्रास होतो, मग त्याच्यामध्ये ते धमक्या देतात, त्याच्यामध्ये इथं वाईट कॉमेंट येतात. अशा बऱ्याच एका देवरे नावाच्या माणसानं मला घाणेरडी कॉमेंट केली होती, एक चौधरी होता, एक काहीतरी साजिद शेख का खान होता, त्यानं काहीतरी फालतू कॉमेंट केली होती या सगळ्या याच्यामध्ये, जेव्हा मी आधीचा व्हिडिओ टाकलेला होता नाफेडच्या आणि या संदर्भातला घोटाळ्यासंदर्भात.
मला काही फरक पडत नाही असं आमच्या दृष्टीनं चालू असतं. पण बरेचदा काय होतं, दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ टाकून किंवा तीन तीन फक्त पुण्याला काय भाव आहे आणि हैदराबादचा काय भाव आहे किंवा काय भाव याच्यामध्ये आहे, याच्या पलीकडे जाऊन जेव्हा सगळेच मी मीडिया जेव्हा या नाफेडच्या आणि याच्या संदर्भात भूमिका घेतील, शेतकऱ्यांना लुटणाऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतील, त्यावेळेस मला असं वाटतं खरे शेतकऱ्याचे कैवारी कैवारी त्याला म्हणता येईल. Agro Shivar अशी भूमिका घेत असतो. हेच कारण आहे की Agro Shivar हा नेहमीच वेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या समस्येकडे पाहतो. नाफेडचा या घोटाळ्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती द्यायची होती. अधिकाऱ्याचं तर बदली झाली, त्याचं निलंबन केलं तर मात्र आपलीच बदनामी होईल म्हणून गव्हर्नमेंट आपलं नाफ एन सी सी एफनं तर काही हे केलं नाही, माफ करा नाफेडचं नाही, एन सी सी एफचं, एन सी सी एफनं तर काही त्याची बदली केली नाही किंवा सॉरी निलंबन केलं नाही. पण आता ही चौकशी सुरू झाली आहे. एक चांगली गोष्ट आहे की केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयानं याची तक हे घेतलेली आहे, हायकोर्टाने सुद्धा दट्ट्या दिलेला आहे आणि एक प्रकरण आता सुप्रीम कोर्टात पण आहे चुकीच्या पद्धतीने निवडणुकीचं. त्यामुळे ते सुप्रीम कोर्ट आहे, त्या सगळ्या याच्यामध्ये सगळ्या यंत्रणा आता जागृत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये भ्रष्टाचारांना तरी हे होईल, पण दुर्दैवानं या सगळ्या याच्यामध्ये आमचा जो शेतकरी आहे त्याचं नुकसान झालेलं असतं. वाईट हे वाटतं, तुमच्या गाड्या बंगले होतात त्यावेळेस आम्ही मात्र शंभर शंभर दोनशे दोनशे रुपयांच्या कर्जासाठी आणि काहीतरी वीस वीस पंचवीस पंचवीस टक्क्यांच्या व्याजदरापोटी जिल्हा बँक असेल नाशिकची किंवा आणखी कुठली बँक असेल, ज्या सध्या ज्या गल्लीबोळामध्ये किंवा ज्या भुईक्षेत्राप्रमाणे ज्या फायनान्स कंपन्या माजलेल्या आहेत किंवा सावकारी जी खाजगी सावकारी किंवा अशी माजलेली आहे, फोफावलेली आहे, त्या याच्यामध्ये गाजर गवताप्रमाणे त्या लोकांनी तर शेतकऱ्यांना पूर्ण वाटोळं केलं आहे. त्यांनी गावातल्या महिला असतील, शेतकरी असतील, त्यांचा पण पगडा आहे, त्यांना त्यांच्या अंमलाखाली शेतकरी आला आहे. आम्ही कर्ज काढायचं तरी किती आहे आणि कुठे आहे, आणि याचं कारणीभूत हे मात्र आमच्या टाळूवरचं लोणी खाणार आणि आमच्या कांद्यावर मात्र तिकडे एखादा यू पी बिहारचा अधिकारी, जम्मू काश्मीरचा एखादा मिया किंवा आणखी काय हे मात्र श्रीमंत होणार या सगळ्या याच्यामध्ये. आणि आम्ही मात्र आहे तेच पुन्हा कर्ज काढल्यानंतर एक रुपया जरी आमचा कर्जाचा हप्ता थकला तर आमचं बँक आमचा ट्रॅक्टर ओढून देणार, आमची मोटरसायकल ओढून देणार, आमच्या शेतीचा लिलाव काढणार. नाशिकमध्ये कितीतरी शेतकी आज आहे त्यांचे लिलाव झाले, लिलावाच्या बोली लागण्याच्या वेळेस मात्र शेतकरी संघटनेनं जी भूमिका घेतली गेली, दोन वर्षांपासून आंदोलन सुरू आहे, त्यामुळे असे लिलाव थांबले. मात्र दुर्दैवानं काही जणांना त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्या सातबारावर आजही जिल्हा बँकेच्या संबंधित असलेल्या सोसायट्यांचं नावं आहेत. लिलावाची टांगती तलवार आहे. छप्पन्न हजार शेतकऱ्यांच्या छप्पन्न हजार कुटुंबांच्या शेतावर. विचार करा किती जमीन असेल. याच्यामध्ये कांद्याचे पण शेतकरी आहेत. म्हणून agro shivar या संदर्भातली भूमिका घेत असतो. तुम्ही कांद्याचे बाजारभाव सांगा आणि भविष्य सांगा हे आम्ही सांगतोच की तुमच्या मागणीप्रमाणे, पण भूमिका घ्यायला पाहिजे, तुम्ही जागृत व्हायला पाहिजे. आणि एक करा, आजपासनं कुठलाही तुमचा जवळचा भाऊ जरी असला सक्का आणि तो या एफ पी ओमध्ये असेल तरी त्याला आपला सातबारा देऊ नका, आपला बँकेचा उतारा देऊ नका, त्याला तुमचे काय आधार कार्ड देऊ नका, तुमचा फोन नंबर देऊ नका, चेकबुक देऊ नका. त्याच्यावर हे लोक श्रीमंत होतात. आता एक एन सी सी एफची यादी आली आहे, त्याच्यामध्ये एकेका शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाच पाच लाख रुपये आलेत. कमवलेत तुम्ही आत्तापर्यंत? कुठल्या शेतकऱ्यानं पाच लाख रुपये कमवलेत? तो एक वेगळा भ्रष्टाचार आहे, त्याच्याविषयी आपण नंतर बोलूया. आजच्या पुरतं एवढंच. जागृत व्हा, एक व्हा, संघटित व्हा, प्रश्न विचारा व्यवस्थेला की बाबा हे असं का? त्यावेळेस व्यवस्था बदलायला सुरुवात होईल आणि तुमच्यामध्ये आणि तुमच्या बाजारभावामध्ये पण बदल व्हायला सुरुवात होईल. जोडून राहा. पुन्हा एकदा विनंती करेन, जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रश्नांना मी उत्तर देतच असतो. नमस्कार.